नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांवर वारंवार अन्याय होत आहे आणि अंगणवाडी सेविका यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटलेला नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना इथं आठवा वेतन आयोग लागू झालेला नाही. जर आठवा वेतन आयोग जर अंगणवाडी सेविकेंना लागू झाला असता तर त्यांना किती मानधन भेटलं असतं, कशा पद्धतीने भेटलेलं असतं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन अंगणवाडी संदर्भात अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू करण्यात आलेला आहे. या आठव्या वेतनाची तयारी काही दिवसापासून सुरू झालेली होती. यापूर्वी देशभरातील सर्व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला होता, त्यांच्या पगारामध्ये प्रचंड वाढ झालेली होती आणि आता त्यांना आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांचा पगार हा लाखांमध्ये जाणार आहे. आणि यामध्ये सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख केलेला नाही, कारण की बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जरी या केंद्र सरकार राज्य सरकारच्या कर्मचारी असल्या तरी त्या मानधनी कर्मचारी आहेत, त्यांना वेतन श्रेणी लागू होत नाही. तर आपल्याला जर आठवा वेतन म्हणजे आपण सर्व सेविका व मदतनीस ताईंना जर आठवा वेतन लागू झाला तर आपल्या पगारामध्ये किती रुपयांची वाढ होते हे जाणून घेऊया. तर बघा, वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार सातव्या वेतनाच्या मते बघा, सातव्या वेतनाच्या अगोदर 30,000 रुपये होता, तर त्या सरकारी कर्मचाऱ्याला सातव्या वेतनांमध्ये 77,000 रुपये पगार झालेला आहे. आणि आता त्याच कर्मचाऱ्यांना जे सरकार आता ज्या कर्मचाऱ्यांना 77,000 पगार आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे आणि आता आठव्या वेतनामध्ये या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा लाखांमध्ये जाणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना तर बघा 30,000 पगार असणारा जर कर्मचारी हा आठव्या वेतनानंतर लाखामध्ये जाऊ शकतोय, तर आपण ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस आहोत यांचा पगार तरी सरकारने किमान अजून 10,000 तरी वाढवणे अपेक्षित आहे. आणि आमचं मानधन नको, आम्हाला वेतन द्या, ही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांची वारंवार मागणी आहे, तरी सरकार यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या मानधनासाठी वारंवार आंदोलने करावे लागत आहेत. मग अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या काम करत नाहीत का, असा सवाल इथं उपस्थित होत आहे. उलट अंगणवाडी सेविका व मदतनीस या इतर कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त काम करतात. आपल्याला माहिती आहे आपल्याला सरकार किती कामे लावते, सरकारची इतर योजना असू द्या, कोणतीही कामे असू द्या, सर्व कामे अंगणवाडी सेविका व मदतनीस या लगेच करतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जाणीव सरकारला या राहिलेली नाही आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एकदम कमी तुटपुंजा मानधनामध्ये काम करावे लागते. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना तरी कमीत कमी 50,000 रुपये पगार हा आठव्या वेतनामध्ये लागू झाला असता. जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जर कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला, त्यांना वेतन श्रेणीमध्ये जर सामावून घेतलं तर अंगणवाडी सेविकेंना कमीत कमी 50,000 व मदतनीस यांना 40,000 रुपये एवढं मानधन, एवढं वेतन होऊ शकते. कारण की वेतन श्रेणीमध्ये घेतल्यानंतर मानधन नाही भेटणार, तर आपल्याला ते आपल्या हक्काचं वेतन भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. बघा, काल परवाच आपण कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. आपल्या जयश्री ताईंनी आपल्या सर्व सेविकेंना, मदतनीस ताईंना घेऊन कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे आणि त्या कोर्टाचा निकालसुद्धा येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये आपल्या बाजूने लागणार आहे. त्यामुळे आपण सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई एकत्र येऊन लढूया. आपल्याला मुख्य सेविका पदामध्ये जो आपल्याला अन्याय होत होता त्या अन्यायाबद्दल सर्व सेविकेंनी आवाज उठवलेला आहे. तर अशाच पद्धतीने जर आपण मानधनासाठी, वेतनासाठी संघटनेच्या मागे न जाता जर आपण आपला आवाज स्वतः उठवला, जर आपल्यातलीच एका सेविकेला पुढं उभा करून जर आपण हा आवाज उठवला तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होणार आहे. संघटना फक्त आपल्याला वारंवार आपल्या मागण्यांसाठी आपल्याकडून पैसे घेत आहेत, परंतु त्या पैशांचा हिशेबसुद्धा संघटनेने आजपर्यंत कधी दिला नाही ना कोणत्याही प्रकारची पावती दिलेली नाही. त्यामुळे सर्व सेविकाताईंना, मदतनीसताईंना विनंती आहे की आपण आपला निर्णय हा स्वतः घेऊन आपण एकी करून आपल्याला जो आपला हक्क आहे तो आपला हक्क आपण सर्व सेविका व मदतनीसताईंनी मिळूनच करायचा आहे. आणि या प्रकारच्या ज्या आपल्या मागण्या आहेत याच्याकडे आता आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही, कारण की 30,000 रुपये मानधन 30,000 रुपये वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर लाखांमध्ये आठव्या वेतनानंतर पगार भेटू शकतोय, तर आपण सेविका व मदतनीस या अगदी तळागाळापासून काम करतोय. त्यामुळे आपल्या हे आपला हक्क आहे आणि आता आपल्या कामाचे ताससुद्धा वाढवलेले आहेत. त्यामुळे आपण इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ते 6-7 तास काम करतो आहोत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेतन श्रेणीमध्ये सामावून घेण्यासाठी आपण या सरकारला भाग पाडले पाहिजेत आणि आपल्यातलीच एक सेविका याच्यासाठी उभे राहिलेले आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंना विनंती आहे की आपण जयश्री ताईंना साथ देऊया आणि जयश्री ताईंना आपल्यासोबत घेऊन आपण आपल्या मागण्या मान्य करू शकतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओला स्किप करू नका भगिनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे.
जेवढ्या जास्त महिलांपर्यंत, जेवढ्या जास्त सेविका व मदतनीस ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, तेवढ्या आपल्या मागण्या मान्य होण्यास लवकर आपल्याला मदत मिळणार आहे आणि आपल्यातलीच एक सेविका याच्यासाठी उभा राहिलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या सेविकेला, आपल्या या ताईला सपोर्ट करून आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी, समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.